पुढची महत्त्वाची बातमी, शिंदेंनी धाडस केलं म्हणून महायुतीची सत्ता आली. माजी खासदार हेमंत गोडसे यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय. शिंदे 18 तास काम करायचे म्हणून महायुतीला यश आलं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्रीपद पुन्हा शिंदेंनाच मिळावं. गोडसे यांच्याकडून त्र्यंबकेश्वर मंदिरात जलाभिषेक आणि आरतीही करण्यात आली.
कार्यकाळामध्ये त्यांनी लोकाभिमुख निर्णय म्हणजे अनेक निर्णय जे जनहिताचे आहेत आणि म्हणून मला असं वाटतं का त्यामुळंच आज ही सत्ता इतक्या सहज आम्हाला महायुतीला या ठिकाणी मिळाली आणि म्हणून सर्वसामान्य आणि माणसाचे आणि आमच्या सर्व शिवसैनिकांची इच्छा आहे की पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्रीपद या ठिकाणी मिळो, कारण येणाऱ्या निवडणुकांमध्ये निश्चित जिल्हा परिषदा असतील, महापालिका असतील, नगरपालिका असतील, या सर्वच निवडणुकांमुळे म्हणजे या निवडणुकींवरती त्यांचा जर चेहरा असला तर निश्चित अशाच प्रकारचं यश महायुतीला येणाऱ्या काळामध्ये देखील या ठिकाणी मिळेल असा आम्हाला विश्वास आहे.